महापालिका क्षेत्रातील व्यवसायासाठी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाने कोणताही व्यवसाय करण्यासाठी मनपाची व्यवसाय परवानगी घेणं बंधनकारक स्वरूपाचं आहे. तथापि बाजार व परवाना विभागामार्फत यापुढे सुलभपणे उपलब्ध होणाऱ्या व्यवसायधारकांना परवाने. सत्यम गांधी, आयुक्त तथा प्रशासक. बाजार व परवाना सुलभ केल्यामुळे सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये क्रांतिकारी पाऊल ठरेल. निलेश देशमुख, अतिरिक्त आयुक्त. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील अनेक व्यवसायधारक यांनी व्यवसाय परवाने घेतले नसले निदर्शनास आल्यावरून माननीय आयुक्त सो यांनी संबंधित विभागाचा आढावा घेऊन शासनाच्या धोरणानुसार is of doing बिझनेसच्या अनुषंगाने मनपा क्षेत्राच्या नवीन व्यवसाय परवाना मिळवण्याच्या दृष्टीने पूर्वीच्या कागदपत्रांच्या तुलनेने कमी कागदपत्र, ओळखपत्र, वैध भोगवटा प्रमाणपत्र व अर्ज इत्यादी कागदपत्रांच्या आधारे व्यवसाय परवाना दिल्या मुदतीत उपलब्ध होणार आहे. महानगरपालिका हद्दीमध्ये अंदाजे चार हजार दोनशे व्यावसायिक परवानाधारक आहेत. परवाना सुलभीकरण झाल्याने मनपा क्षेत्रात अधिकृत व्यवसाय परवानाधारकांची संख्या वाढणार आहे. विशिष्ट घातक व अपायकारक व्यवसायासाठी मात्र मूळ कार्यपद्धतीप्रमाणे कागदपत्र जोडावी लागणार आहेत. मनपा क्षेत्रातील व्यवसायधारकांनी महापालिकेचा रितसर परवाना घेतला नसेल त्यांनी वरील कागदपत्रांची पूर्तता करून सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शाळा नंबर एक, स्वर्गीय मदनभाऊ पाटील व्यापारी संकुल येथील पहिल्या मजल्यावरील बाजार परवाना कार्यालयामध्ये कार्यालयीन वेळेत संपर्क साधावा. या धोरणामुळे व्यवसाय परवाना घेताना अनेक प्रकारची कागदपत्र जोडण्यासाठी होणारी फरफट थांबणार आहे, असं उपायुक्त निखिल जाधव यांनी पत्रकार परिषदेदरम्यान सांगितलं.